वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. समाज उपयोगी उपक्रमाने डॉक्टर गोपाल बच्छिरे यांचा वाढदिवस. दुष्काळी परिस्थितीमुळे शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांचा वाढदिवस सत्कार समारंभ न करता समाजोपयोगी कार्यक्रमाने साजरा करणार आहे. अतिवृष्टी व दुष्काळी परिस्थितीमुळे शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांचा वाढदिवस कोणताही वैयक्तिक स्वागत सत्काराचा कार्यक्रम न घेता वाढदिवस सप्ताह समाज उपयोगी उपक्रमाने साजरा करणार असल्याचे कळविले आहे. या समाज उपयोगी उपक्रमामध्ये दुष्काळग्रस्त अकरा हजार माता भगिनींना साड्यांचे वाटप, पाच हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप, गोरगरिबांना ब्लँकेटचे वाटप, शासकीय रुग्णालयात फळांचे वाटप, शालेय विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप असे विविध समाजोपयोगी उपक्रम घेऊन डॉक्टर गोपाल बच्छिरे यांचा वाढदिवस साजरा करणार असल्याची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोणार शहर प्रमुख गजानन जाधव यांनी पत्रकाद्वारे दिली आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
जय महाराष्ट्र. ओला दुष्काळ या पार्श्वभूमीवर मी असं ठरवलं आहे की माझा वाढदिवस जो चौदा ऑक्टोबरला आहे तो मी साजरा करणार नाही. त्याऐवजी माझ्या दुष्काळग्रस्त माता बहिणी यांना अकरा हजार साड्यांचं वाटप करणं, दोन हजार विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करणं, गोरगरिबांना ब्लँकेटचं वाटप करणं, माझ्या विद्यार्थी मित्रांसाठी खाऊचं वाटप आणि जे रुग्ण आहेत त्या रुग्णांना फळांचं वाटप करण्याचा असा हा एक आठवड्याचा कार्यक्रम आम्ही आखलेला आहे. वाढदिवस साजरा न करता आम्ही ही एक समाजोपयोगी कामं करून हा वाढदिवस साजरा करणार आहे. धन्यवाद. मी डॉक्टर गोपाल बच्छिरे. जय महाराष्ट्र.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.